आपण रोबोटिक असेंब्ली लाईन्स बघतो, स्मार्ट शेतीबद्दल ऐकतो, पण कधी विचार केलाय का की या सगळ्या प्रणालींमध्ये प्रत्यक्ष काम कोण करतं? म्हणजे डिजिटल कमांडला प्रत्यक्ष कृतीत कोण बदलतं? तर आज आपण ऑटोमेशनच्या याच छुप्या स्नायूंबद्दल बोलणार आहोत. त्यांना म्हणतात ॲक्च्युएटर्स. हेच ते घटक आहेत जे खरं तर सगळं खरं काम करतात. बरं, मग हा ॲक्च्युएटर म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे आहेत एका कंट्रोल सिस्टमचे स्नायू. विचार करा, जसा आपला मेंदू आपल्या स्नायूंना सिग्नल देतो आणि मग आपण हालचाल करतो, अगदी तसंच. ॲक्च्युएटर्स एका कंट्रोलरकडून म्हणजे मेंदूकडून सिग्नल घेतात आणि त्याला प्रत्यक्ष कामात बदलतात, जसं की एखादा वॉल फिरवणं किंवा रोबोटिक हात हलवणं. ही संपूर्ण ऑटोमेशनची रचना समजून घेण्यासाठी चला एक सोपं उदाहरण घेऊया. समजा एक शेतमजूर आहे. सेन्सर्स म्हणजे त्याचे डोळे आणि कान, जे जमिनीतील ओलावा किंवा पाण्याची पातळी तपासण्याचं काम करतात. कंट्रोलर म्हणजे त्याचा मेंदू, जो या मिळालेल्या माहितीच्या आधारे निर्णय घेतो. आणि मग येतात ॲक्च्युएटर्स. हे आहेत त्याचे हात आणि बाहू, जे प्रत्यक्ष कामाला लागतात. आजच्या आपल्या या विश्लेषणात आपण याच हात आणि बाहूंवर लक्ष केंद्रित करणार आहोत.
आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी हे स्नायू म्हणजे काय ते समजून घेऊ. मग आपण त्यांच्या मुख्य प्रकारांबद्दल बोलू. हवेवर चालणारे न्यूमॅटिक, द्रवाच्या शक्तीवर चालणारे हायड्रॉलिक आणि विजेवर चालणारे इलेक्ट्रिक ॲक्च्युएटर्स. आणि शेवटी हे सगळे शेतीमध्ये प्रत्यक्षात कसे कामाला येतात हे सुद्धा बघूया.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या प्रकारापासून, न्यूमॅटिक ॲक्च्युएटर्स. हे असे स्नायू आहेत जे कॉम्प्रेस्ड एअरवर म्हणजे दाबलेल्या हवेच्या शक्तीवर चालतात.
ह्यांच्या कामाचं तत्व अगदी सोपं आहे खरं तर. न्यूमॅटिक सिस्टम्स हालचाल घडवण्यासाठी कॉम्प्रेस्ड एअर वापरतात. म्हणजे काय, तर ही दाबलेली हवा एका सिलेंडरमध्ये ढकलली जाते आणि मग त्यामुळे आतला पिस्टन पुढे मागे सरकतो. झालं, आपलं यांत्रिक काम पूर्ण होतं.
पण प्रश्न येतो की हवाच का वापरायची? याचं कारण म्हणजे न्यूमॅटिक सिस्टम्सची काही खास वैशिष्ट्ये आहेत. विचार करा रासायनिक प्लांटसारख्या धोकादायक जागांबद्दल, जिथे विजेची एक छोटीशी ठिणगीसुद्धा मोठा स्फोट घडवू शकते. अशा ठिकाणी ही प्रणाली पूर्णपणे सुरक्षित ठरते. आणि इतकंच नाही, समजा वीज गेलीच तर ह्यातली एक स्प्रिंग आपोआप वॉल्व्हला सुरक्षित स्थितीत परत आणते. हे खूप महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. यालाच म्हणतात फेल सेफ मेकॅनिझम.
बरं, आता वळूया ऑटोमेशनच्या दुनियेतल्या हेवी लिफ्टर्सकडे, म्हणजेच हायड्रॉलिक ॲक्च्युएटर्स. जिथे प्रचंड म्हणजे प्रचंड ताकदीची गरज असते तिथे हे कामाला येतात.
न्यूमॅटिक सिस्टम्स हवा वापरतात, बरोबर? तर हायड्रॉलिक सिस्टम्स वापरतात दाबयुक्त द्रव, म्हणजे सहसा तेल. आता हवेच्या तुलनेत द्रव खूप जास्त दाट असतो आणि तो दाबला जात नाही, म्हणजे तो इनकम्प्रेसिबल असतो. यामुळेच तो प्रचंड शक्ती निर्माण करू शकतो. कल्पना करा, हवेने ढकलणं आणि एका न दबणाऱ्या द्रवाने ढकलणं यात जमीन आसमानाचा फरक. आणि म्हणूनच जेव्हा एखाद्या क्रेनला अवजड वस्तू उचलायची असते किंवा मोठ्या मशीनचा स्टिअरिंग कंट्रोल करायचं असतं, तेव्हा हायड्रॉलिक ॲक्च्युएटर्सशिवाय पर्याय नसतो. अशा कामांसाठी लागणारी त्यांची ताकद आणि अचूकता खरंच अतुलनीय आहे.
आणि आता आपला तिसरा प्रमुख प्रकार, इलेक्ट्रिक ॲक्च्युएटर्स. इथे शक्तीपेक्षा जास्त भर दिला जातो तो अचूकतेवर आणि नियंत्रणावर, म्हणजे प्रिसिजनवर.
नावावरूनच कळतंय की हे ॲक्च्युएटर्स इलेक्ट्रिक मोटर्स किंवा इलेक्ट्रोमॅग्नेट्सवर चालतात. आणि यांचा सगळ्यात मोठा फायदा आहे तो म्हणजे यांची साधेपणा. यासाठी कुठल्या मोठ्या कॉम्प्रेसरची किंवा पंपांची गरज नसते. फक्त एक वीज जोडणी पुरेशी आहे. त्यामुळे यांना बसवणं आणि कंट्रोल करणं खूपच सोपं जातं.
इलेक्ट्रिक ॲक्च्युएटर्समध्ये आपल्याला खूप व्हरायटी बघायला मिळते. अगदी साध्या ऑन ऑफ कामांसाठी सोलेनॉइड वॉल्व्ज वापरले जातात, पण जेव्हा रोबोटिक्ससारखं काम असतं, जिथे एकदम अचूक पोझिशनिंग लागतं, तिथे सर्वो किंवा स्टेपर मोटर्सचा वापर होतो. आणि व्हेरिएबल स्पीड ड्राईव्स तर पंखे आणि पंपांचा वेग कंट्रोल करून ऊर्जा वाचवण्याचं महत्त्वाचं काम करतात.
या तीन मुख्य प्रकारांव्यतिरिक्त काही खास ॲक्च्युएटर्ससुद्धा आहेत बरं का, जसे की पायझो इलेक्ट्रिक ॲक्च्युएटर्स. हे व्होल्टेज वापरून पदार्थाचा आकार बदलतात आणि मायक्रॉन लेव्हलवर, म्हणजे अतिसूक्ष्म हालचाल घडवतात. तर दुसरीकडे आहेत थर्मोमेकॅनिकल ॲक्च्युएटर्स. हे उष्णतेमुळे होणारं प्रसरण वापरतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या कारमधला थर्मोस्टॅट.
चला तर मग पटकन एका नजरेत उजळणी करूया. न्यूमॅटिक म्हणजे सुरक्षा आणि फेल सेफ, हायड्रॉलिक म्हणजे प्रचंड शक्ती आणि इलेक्ट्रिक म्हणजे अचूकता आणि नियंत्रण. म्हणजे कोणत्या कामासाठी कोणता ॲक्च्युएटर वापरायचा हे आता अगदी स्पष्ट झालं असेल.
बरं, थिअरी तर खूप झाली. आता प्रत्यक्ष बघूया की हे स्नायू आधुनिक शेतीमध्ये नेमकं काय काम करतात. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपयोग आहे सिंचन आणि द्रव नियंत्रणात. आपल्याला माहीतच आहे, पिकांना योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात पाणी मिळणं हे आधुनिक शेतीचं हृदय आहे.
या कामात इलेक्ट्रिक सॉलेनॉइड वॉल्व्स सरळ सरळ पाण्याचा पाईप चालू किंवा बंद करतात. न्यूमॅटिक ॲक्च्युएटर्स पाण्याचा प्रवाह किती असावा हे अचूकपणे नियंत्रित करतात. आणि फ्लोट वॉल्व्स तर पाण्याच्या टाक्यांमधली पातळी आपोआप स्थिर ठेवतात. हे सगळं शक्य होतं ते ऑटोमेशनमुळेच.
ॲक्च्युएटर्सचा दुसरा महत्त्वाचा उपयोग होतो तो म्हणजे ग्रीनहाऊस किंवा पशुपालनाच्या ठिकाणी पर्यावरणावर नियंत्रण ठेवण्यासाठी.
इथे ॲक्च्युएटर्स डॅम्पर्स, म्हणजे हवेच्या प्रवाहासाठी असलेली दारं उघडून किंवा बंद करून आणि पंख्यांचा वेग कमी जास्त करून ग्रीनहाऊसमधलं तापमान आणि आर्द्रता कंट्रोल करतात. आणि यामुळे काय होतं, तर पिकांच्या वाढीसाठी किंवा जनावरांसाठी एक अगदी परफेक्ट वातावरण तयार होतं. आणि तिसरा उपयोग आहे बल्क मटेरियल हँडलिंगमध्ये, म्हणजे मोठ्या प्रमाणात धान्य किंवा पशुखाद्य यांसारख्या वस्तू हाताळण्यात. उदाहरणार्थ, सोलेनॉइड ऑपरेटेड स्लाइड गेट्स धान्याच्या सायलोमधून येणारा प्रवाह कंट्रोल करतात. ह्याचा अर्थ काय होतो माहितीये? की एका कम्प्युटर प्रोग्राममध्ये ठरवल्याप्रमाणे प्रत्येक जनावराला अगदी अचूक मोजून मापून खाद्य दिलं जाऊ शकतं. ह्या ऑटोमेशनमुळे चुका टळतात, माणसाचा त्रास वाचतो आणि कार्यक्षमता तर कमालीची वाढते. तर आपण पुन्हा त्याच उदाहरणावर येतो. सेन्सर्स बघण्याचं काम करतात, कंट्रोलर विचार करतो आणि ॲक्च्युएटर्स ते प्रत्यक्ष काम करतात. हेच आहेत ते ऑटोमेशनचे छुपे स्नायू, जे आपल्या आजूबाजूच्या जगाला खरं तर चालना देत आहेत. आणि जसं जसं तंत्रज्ञान पुढे जाईल, तसे हे स्नायू आणखी मजबूत, आणखी अचूक आणि अधिक बुद्धिमान होत जाणार आहेत. मग विचार करायला हवा की भविष्यात आपण या अदृश्य शक्तीचा वापर आणखी कोणत्या अविश्वसनीय कामांसाठी करू शकू?